हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. विसाव्या श्लोकाचं तात्पर्य आज आपण वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य, जे सर्व भौतिक कल्मषांतून मुक्त झाले आहेत ते भगवंतांना शरण जाऊन त्यांच्या म्हणजे भगवंतांच्या प्रेममयी सेवेमध्ये युक्त होतात. जोपर्यंत भौतिक कल्मष पूर्णपणे नाहीशी होत नाहीत तोपर्यंत ते स्वभावतःच अभक्त असतात. तर स्वभावतःच अभक्त आहेत म्हणजेच काय आहे, किंचित मात्र अगदी थोडीशी तरी इंद्रिय तृप्तीची इच्छा ते करता आहेत. तर मग ते कसे आहेत, जोपर्यंत भौतिक कल्मष पूर्णपणे नाहीशी होत नाही तोपर्यंत ते स्वभावाने अभक्त असतात. पुढे प्रभुपाद समजवतात, परंतु जे केवळ भौतिक इच्छा प्राप्तींसाठी भगवंतांचा आश्रय घेतात ते सुद्धा बाह्य प्रकृतीद्वारे आकर्षित होत नाहीत, कारण ते वास्तविक ध्येय प्राप्तीच्या प्रयत्नात असतात आणि म्हणून ते लवकरच सर्व भौतिक कामवासनांतून मुक्त होतात. तर भौतिक इच्छांसहित भगवान श्रीकृष्णांचा ज्याने आश्रय घेतला आहे तो भगवान श्रीकृष्णांच्या संपर्कात येतो आणि हळूहळू हळूहळू शुद्ध होत जातो. इथे म्हटलं ना की लवकरच सर्व भौतिक कामना काम वासनांतून मुक्त होतात. तर असे लोक आहेत ते भौतिक कामना वास कामन काम वासनांपासून मुक्त होत आहेत. का? कारण ते भगवंतांच्या संपर्कात आलेली आहेत आणि शुद्ध होत जात आहेत. आणि इथे आधी म्हटलं आहे की ते बाह्य प्रकृतीद्वारे आकर्षित होत नाहीत, म्हणजेच काय आहे, त्यांनी भगवंतांचा आश्रय घेतला आहे आणि त्यामुळे ही जी बाह्य प्रकृती आहे, जी भौतिक प्रकृती आहे, तिच्याकडे ते आकर्षित होत नाहीत, विचलित होत नाहीत. तर असे भक्त काय, असे व्यक्ती काय करतात, भक्तांचा संग घेतात, वैदिक शास्त्राचं श्रवण करतात त्यांच्याकडून आणि भगवंतांचा जो महिमा आहे, भगवंतांच्या दिव्य लीला आहे ते ऐकतात. आणि असं श्रवण केल्यामुळे, ऐकण्या ऐकल्यामुळे त्यांची श्रवण करण्याची गोडी आहे ती वाढायला लागते आणि भगवंतांचं नाम जप करतात, भगवंतांच्या विविध सेवा करतात. तर दिव्य अशा भगवंतांचा दिव्य संग या भक्तिमय सेवेद्वारे मिळाल्यामुळे, भगवंतांचा संपर्क वाढल्यामुळे हा जो व्यक्ती आहे तो शुद्ध होत जातो.
पुढे वाचते आहे. श्रीमद भागवतात सांगण्यात आले आहे की मनुष्य सर्व भौतिक वासनांतून मुक्त असो किंवा सर्व भौतिक वासनांनी परिपूर्ण असो किंवा भौतिक कल्मषातून मुक्त होण्याची त्याला इच्छा असो, सर्व बाबतीत त्याने श्री वासुदेवांना शरण जाऊन त्यांची आराधना केली पाहिजे. हे सांगणारा जो श्लोक आहे तो वाचूया पुढे. श्रीमद भागवतात दोन पॉईंट तीन पॉईंट दहा मध्ये सांगितले आहे. अकाम सर्व कामो वा मोक्ष काम उदारधिः तीव्रेण भक्ती योगेन यजेत पुरुषं परम. अकामः, आपण आता ज्या वरच्या तीन ओळी वाचल्या श्रीमद भागवतात सांगितलंय त्याच्यातच सगळे अर्थ आहेत त्याच्यात. अकामः, अकाम म्हणजे काय आहे, तो मनुष्य सर्व भौतिक वासनांतून मुक्त असतो, म्हणजे त्याला कोणतीच भौतिक कामना इच्छा नाहीये. सर्व कामो, सर्व भौतिक वासनांनी परिपूर्ण आहे, सगळंच त्याला पाहिजे, हे पण पाहिजे ते पण पाहिजे. वा म्हणजे किंवा, किंवा काय आहे तिसरं म्हटलं आहे मोक्ष काम, म्हणजे भौतिक कल्मषातून मुक्ती होण्याची त्याला इच्छा आहे, मोक्षाची कामना आहे, मला ही सगळी कल्मष आहेत त्यातनं मुक्त व्हायचं आहे. उदारधी, उदारधी म्हणजे काय, उदार बुद्धीचा आहे, तर असा व्यक्ती आहे त्याला उदारधी म्हटलं आहे या श्लोकात पहिल्या ओळीतला शेवटचा शब्द. मग दिला आहे तीव्रेण भक्ती योगेन. तर तीव्रेण भक्ती योगेन म्हणजे तो काय करतो आहे, तीव्रेण ह्या शब्द आहे त्याला अशी भक्ती करणं मग याला म्हटलं जातं अविच्छेन भक्ती, म्हणजे अखंड भक्ती, त्याच्यात काही अडसर येत नाही. अडसर म्हणजे अटकाव येत नाही, तो थांबत नाही, एक दिवस केली एक दिवस नाही केली असं काही खंडित होत नाही. अखंड रोज नियमितपणे भगवान श्रीकृष्णांची भक्ती त्यांनी केली पाहिजे. तर मग यजेत पुरुषम परम, यजेत यजेत म्हणजे काय आहे, त्यांनी पूजन अर्चन केलं पाहिजे, भगवंतांची भक्ती केली पाहिजे. पुरुषम परम, परम पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांची भक्ती केली पाहिजे. तर यामुळे काय होईल, तो सगळ्या या अ सगळं जे आपलं मनुष्य जन्म आहे तो सफल करू शकतो. त्याने सर्व बाबतीत कोणत्याही तो असो, अकाम असो, सर्व काम असो, मोक्ष काम असो, सर्व बाबतीत त्यांनी भगवंत वासुदेव जे भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांचे शरण जाऊन भगवंतांची आराधना केली पाहिजे.
तर असा हा जो व्यक्ती आहे तो काय करतो आहे, अखंड रोज नियमितपणे भगवान श्रीकृष्णांची भक्ती करतो आहे. तर मग ते एकनिष्ठ भावनेने भगवंतांची भक्ती केल्यामुळे तो शुद्ध होत जातो आणि त्यामुळे काय होतं, त्याचं जीवन सफल होतं. पुढे म्हटलं आहे, ज्या अल्पबुद्धी लोकांनी आपली आध्यात्मिक जाणीव गमावली आहे ते तात्काळ भौतिक इच्छापूर्ती होण्यासाठी देवदेवतांचा आश्रय घेतात. सामान्यतः असे लोक भगवंतांचा आश्रय घेत नाहीत, कारण ते रजोगुण आणि तमोगुणात स्थित असतात आणि म्हणून ते निरनिराळ्या देवतांची उपासना करतात. विशिष्ट विधिविधानांचे पालन करण्यातच ते समाधानी असतात. तर असे लोक पहिल्याच ओळीत म्हटलंय, ज्या अल्पबुद्धी लोकांनी आपली आध्यात्मिक जाणीव गमावलेली आहे, म्हणजे त्यांना आपल्या स्वरूप स्थितीचं ज्ञान नाहीये. स्वरूप स्थिती काय आहे? आपण एकतर जीवात्मा आहोत सगळे आणि जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्य दास. भगवान श्रीकृष्ण आपले स्वामी आहेत आणि आपण त्यांचे नित्य कायमचे दास आहोत, सेवक आहोत. तर हे ह्याचं ज्ञान त्यांना नाहीये. तर मग ते काय करतात, पुढे म्हटलंय ते तात्काळ भौतिक इच्छापूर्तीसाठी. तर तात्काळ म्हणजे काय, फास्ट, त्वरित, त्वरित सगळं प्राप्त करण्याची त्यांना इच्छा असते. तर असे लोक आहेत ते भगवंतांचा आश्रय घेत नाहीत, देवतांचा आश्रय घेतात. पुढे म्हटलंय रजो आणि तमोगुणात ते स्थित असतात. तर रजो आणि तमोगुणाने ते प्रभावित असतात. आणि मग आपली जी प्रकृती आहे, जी स्वभाव आहे, म्हणजेच काय, रजोगुण तमोगुणाच्या नुसार ते त्या त्या गुणातली देवता निवडतात. जे रजोगुणी असेल स्वतः उपासक तो रजोगुणी देवता निवडतो आणि मग ते विशिष्ट विधिविधानांचे पालन करण्यामध्ये समाधान समाधानी असतात. तर त्यात ते समाधान पावतात, त्यात ते संतुष्ट असतात, खुश असतात की मी मला ही देवता आवडते, मी तिचं पूजन उपासना करणार. देवतांचे पूजक हे तुच्छ अशा आकांक्षांनी प्रेरित झालेले असतात आणि त्यांना परम लक्ष्याची प्राप्ती कशी करावी हे माहीत नसते. परंतु भगवत भक्त त्यांच्याप्रमाणे चुकीच्या मार्गाने जात नाहीत. तर आपण दोन शब्द आधी शिकलो होतो, प्रेयस आणि श्रेयस. प्रेयस म्हणजे अशी वस्तू, अशी गोष्ट जी आपल्यासोबत या जन्मात काही काळ राहते किंवा जास्त काळ राहते किंवा आपण मरेपर्यंत राहते, तर अशी गोष्ट असते ती प्रेयस.
श्रेयस म्हणजे काय? असा आध्यात्मिक लाभ जो जन्म जन्मांतर आपल्या बरोबर राहतो, या जीवनात सुद्धा राहतो, मेल्यावर आपण नवीन शरीर धारण करतो त्या जीवनातही हा जो श्रेयस आध्यात्मिक लाभ आपल्या बरोबर येतो. म्हणजेच काय आहे, तो श्रेयस लाभ जो आहे तो कधीच नष्ट होत नाही. तर भगवान श्रीकृष्णांची भक्ती केल्याने व्यक्ती असतो त्याला श्रेयस प्राप्त होतो. म्हणजेच भक्तीमध्ये केलेल्या भक्तियुक्त कार्याचं फळ आहे ते कधीच नष्ट होत नाही. भक्तीचा साठा आहे तो प्रत्येक भक्तिमय कार्यामुळे वाढत वाढत जातो आणि आणखीन भक्ती करायला प्रेरणा हा साठा देत राहतो. भक्तांच्या संघामध्ये वैदिक शास्त्राचं नेहमी श्रवण करत राहिल्यामुळे भक्ताला आपल्या जीवनाचं परम लक्ष आहे ते समजतं, परम ध्येय समजतं. म्हणजेच त्याला कळतं की मी भगवान श्रीकृष्णांची प्रेममयी भक्ती प्राप्त करायची आहे, मला भगवंतांची भगवत प्रेम प्राप्त करायचं आहे आणि म्हणून मी भगवंतांची प्रेममयी भक्ती करणार, मोठ्या प्रेमाने त्यांची भक्तिमय सेवा करत राहणार. सगळं त्याला समजायला लागतं. तर मग असा जो भक्त आहे तो या जगतातल्या ज्या छोट्या छोट्या तुच्छ आकांक्षा असतात, हे पाहिजे ते पाहिजे, यामुळे तो विचलित होत नाही किंवा हे नाही म्हणून तो दुःखी होऊन बसत नाही. भगवान श्रीकृष्णांवर पूर्णपणे तो श्रद्धा ठेवतो. दृढ संकल्पना असते त्याच्यात की भगवंतच मला जे काय पाहिजे ते बरोबर पुरवणार आहेत. आणि असा भक्त आहे तो भगवंतांवर पूर्ण विश्वास ठेवून भगवान श्रीकृष्णांच्या विविध सेवांमध्ये मग्न राहायला लागतो. भगवंत त्याच्या सेवेचा स्वीकार करतात, त्याच्यावर कृपा करतात. सत असत विवेक बुद्धी प्राप्त झालेला हा भक्त आहे तो आता पुढे विचार करायला लागतो की अयोग्य गोष्टी जर मी केल्या तर मला पुन्हा या भौतिक जगतात जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात अडकून पडायला लागेल. या भौतिक जगतातील माझं वास्तव्य आहे, राहणी राहणं आहे ते वाढेल. जसं एखादा व्यक्ती आपल्या भौतिक इच्छापूर्तीसाठी कर्म करतो, प्रत्येक कर्म आहे ते कर्मफळ देतं, कर्मफळ भोगायला पुन्हा जन्म घ्यायला लागतो, म्हणजे जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात अडकतो आणि या भौतिक जगतातलं वास्तव्य वाढतं. ते देवतांचे उपासक आहेत ते अल्पबुद्धी असतात. आता हा जो पॅराग्राफ आपण वाचायला सुरुवात केली त्यात सुरुवातीलाच लिहिलंय, ज्या अल्पबुद्धी लोकांनी आध्यात्मिक जाणीव गमावली आहे ते लोक, तर असे आहेत ते देवतांचे उपासक आहेत ते अल्पबुद्धी आहे. आणि आपण जसं श्लोकात वाचलं कामस्तेस्ते ऋतज्ञाना, तर ज्यांचं ज्ञान भौतिक कामनाने हिरावून घेतलेलं आहे. आणि असे लोक आहेत त्यांचं ध्येय काय आहे, त्यांना प्रेयस गोष्टी त्वरित प्राप्त करण्याचं ध्येय असतं. ते तात्काळ भौतिक इच्छापूर्तीसाठी देवतांचं आश्रय घेतात. आणि म्हटलं आहे की ते परम लक्ष जे भगवंत आहेत त्यांची प्राप्ती कशी करायची हे त्यांना माहित नाहीये. हम्म आणखीन म्हटलं आहे की परम लक्ष्याची प्राप्ती कशी करायची ते त्यांना माहिती नाहीये. आणि ते काय करतात, त्यामुळे कर्मकांड आहे ते करण्यामध्ये गुंतून पडतात. आणि आज शेवटी आपण वाचलं की परंतु भगवत भक्त त्यांच्याप्रमाणे चुकीच्या मार्गाने जात नाही. भगवत भक्त आहेत ते भगवान श्रीकृष्णांच्या भक्तांच्या मार्गदर्शनात सदैव राहतात आणि भक्त संघामध्ये भगवंतांची भक्ती कशी करायची हे शिकत राहतात आणि त्यामुळे भगवत भक्त हे चुकीच्या मार्गाने जात नाहीत, कारण ते नेहमीच अधिकृत गुरु शिष्य परंपरा आहे त्याचं मार्गदर्शन घेत राहतात.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. उरलेलं तात्पर्य आपण उद्याच्या भागात वाचून पूर्ण करूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.